जय गुरुदेव. आता बघा, ही हाडजोडी नावाची वनस्पती आहे. तर हिचं काय करायचं आहे की याला एकतर एवढा तुकडा आता काढून याला जमिनीत लावून द्यायचं आहे. इथपर्यंत माती टाकून नवीन झाड तयार होतं याच्यापासून. आता याला काय करायचं आहे, याचे छोटे छोटे तुकडे करायचे, याला कुटायचं आहे. एक तर याची पेस्ट तुम्ही डायरेक्टही लावू शकता, नाहीतर याला याचे छोटे छोटे किस करून याला कुटायचं आहे खलबत्त्यामध्ये. अर्धा लिटर तेलामध्ये टाकायचं आहे एवढी वनस्पती. एवढा पाला धुवून मिठाच्या पाण्यामध्ये दोन्ही धुवून स्वच्छ करून मग वापरात घ्यायचे. एवढा पाला जो दिला आहे तुम्हाला, आता एवढा पाला अर्धा लिटर तेलामध्ये याला उकळून घ्यायचं आहे. याच्यामध्ये 10-20 पारिजातकाचे पानं टाकायचे आणि 10-15 लसणाच्या पाकळ्या टाकायच्या. एवढं टाकलं तर तुमचं पिडांतक तेल तयार झालं. हे तेल दररोज गुडघ्याला, तुमचं जे हाड वाढलेलं तिथं तिथं ते रोज लावायचं आहे. एवढं लावल्यानंतर तुमचं 8 दिवसात हाडाचं कसलंही दुखणं असू द्या, हाडाची किती झीज झालेली असू द्या, ते बरं करण्याचं काम ते तेल करतं. तिळाचं तेल घ्या, मोहरीचं तेल घ्या, दोनपैकीच तेल घ्या. तिळाचं तेल जर घेतलं मग एवढी एवढी मोहरी त्याच्यात फोडणीला जशी टाकतो तशी उकळता टाक, आणि भरपूर त्याला मंद गॅसवर जसं तूप कडवतो तसं याचं कडून तेल बनवून घ्यायचं. हे अतिशय गुणकारी आणि अतिशय उपयुक्त वनस्पती, याला निरगुडी म्हणतात. ताजी निरगुडीच्या झाडाची तुम्हाला आणून दिलेली आहे. एवढाच निरगुडीचा पाला रोज साधारणतः एवढा पाला घ्यायचा, त्याला फ्रीजमध्ये ठेवून द्या, काही होत नाही. आणि तेवढा पाला थोडासा गरम करून जो जिथं तुमचं हाड वाढलेलं आहे त्या जागेवर पेन करतंय तिथं बांधून द्या. वरतून हॉलसारखी ओली ओली थंड पाण्याची पट्टी गुंडाळायची आणि त्याच्यावरून ओली कपडा गुंडाळायचा. मग असं का, तर त्याचं रिझन तुम्हाला सांगितलेलं आहे. ज्यावेळेस तुम्ही ओली कपडा गुंडाळता त्यावेळेस तिथं ऊब निर्माण होते. ऊब निर्माण झाल्यानंतर मेंदूला मॅसेज जातो की बाबा एवढ्या जागेत काहीतरी तापमान तुमचं जास्त झालेलं आहे. मग शरीराचं लक्ष इथं केंद्रित होतं. मग शरीराच्या काम करणाऱ्या पेशी सर्व ह्या एवढ्या भागात येतात. बघा, तुम्हाला गुडघ्याला मार लागला, हाताला मार लागला, तिथं सूज येते. ती सूज येणं म्हणजे तुमच्या शरीरातल्या त्या पेशीने तिथं दुरुस्त करण्यासाठी केलेली गर्दी असते. एवढी गोष्ट लक्षात ठेवा. एवढे 2-3 लॉजिक तुम्हाला कळाले, तुमची सांधेदुखी राहणारच नाही. ही जी क्रीम दिलेली आहे ही रात्री प्रयोग करा. ही जी क्रीम दिलेली आहे या क्रीमचा वापर सकाळी करायचा. एवढं केलं, दिलेले औषधं रेग्युलर सकाळ संध्याकाळ जसं सांगितलेलं आहे त्या पद्धतीने घ्यायचे. स्मूदी घेतली तर आणखीनच चांगलं आहे. हे पोटात घेऊ नका, पोटात घेतल्यानंतर हे कडू असतं, मुरडा येणं वगैरे प्रकार घडतात. हे पण पोटात घेऊ नका. काही जणांना पोटात घ्यायला चालतं, काही जणांना चालत नाही. एका म्हणजे माझे नव्हते, त्यांनी त्यांच्या मनाने पोटात घेतलं होतं, तर त्यांना मोशन सुरू झाल्या होत्या. तर पोटात घेऊ नका, वरतून याला अप्लाय करा. याला हाडजोडी वनस्पती म्हणतात. चल.
आणखी काही विचारायचं आहे तुम्हाला?
नाही.
कट करा.
दाबा लगेच.
लाल ना?